आताची सर्वात मोठी बातमी आपला आवाजच्या हाती येते. रघुनाथ लेंडे यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरलेला आहे. रघुनाथ लेंडे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देखील राहिलेले आहेत. मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज आता या ठिकाणी अवैध ठरलाय. आताची सर्वात मोठी बातमी आपला आवाजच्या हाती येते.
हा अवैध ठरवण्यात आलेला आहे, आताच बातमी समजते, काय तुमचं म्हणणं आहे?
मला सुद्धा आत्ताच 5 मिनिटापूर्वी समजले की माझ्या सर्व गटातले अर्ज बाद झालेले आहेत. हरकत नाही, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला काही योग्य वाटलं त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला आहे. त्या अर्जासंदर्भातले सर्वच कागदपत्र काढून मी वरती अपील करणार आहे आणि तिथं मला निर्णय योग्य मिळाला तर मी निवडणूक लढणार आहे. आणि असं कोणी समजू नये की माझा अर्ज बाद झाला म्हणजे काय ह्या निवडणुकीत मी बाजूला गेलो आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, या निवडणुकीमध्ये माझा अर्ज राहिला पाहिजे यासाठी मी आटोकाट प्रयत्न करणार आहे. आणि जर चुकून अर्ज राहिलाच नाही तर जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पॅनल उभं राहणार आहे त्या पॅनलला मी सक्रिय पाठिंबा देऊन नेतृत्व करून ते पॅनल विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
नाही, पाठिंबा
सांगितलं मी,
नाही. आता सत्ताधाऱ्यांच्या समजा दोन पॅनल झाले तर
सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एकच पॅनल होईल आणि त्या पॅनलला मी पाठिंबा देईल.
मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही?
मी सांगितलं ना आता याच्यामध्ये की मी जरी उमेदवारी माझ्या असेल तर ठीकच आहे, जर नसेल तर जे विरोधकाचं पॅनल तयार होईल त्या पॅनलला मी स्वतः उभा आहे असं समजून, मला मतदान करते असं समजून आपण विरोधकाच्या पॅनलला मतदान करावं आणि सत्ताधाऱ्यांना चारही मुंड्या चीत करावं अशी माझी भूमिका राहील.
सत्ताधाऱ्यांना घरी बसवावं आणि विरोधकांना सत्तेवर खुर्चीवर बसवावं असं का वाटतं? आपण काय सांगाल?
आज ते सांगणार नाही मी, निवडणुकीच्या याच्यामध्ये मी सगळे मुद्दे सांगेल का का ते करायचे ते. आज इथपर्यंत बस झालं. धन्यवाद.
कायदेशीर प्रक्रिया आपल्याला माहिती असतानाही आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. लेंडे साहेब, आपण काय सांगाल?
आता मला त्यात तेवढं ज्यातलं समजतंय त्याप्रमाणे मी ते सगळं दाखल केलं होतं. निवडणूक अधिकाऱ्याला जर त्याच्यात वाटत असेल की मी त्याच्यामध्ये गिल्टी आहे, दोषी आहे, मी उभा राहू शकत नाही, तर त्यांनी तो बाद केला आहे. मला वरच्या न्यायालयामध्ये दाद मागण्याचा अधिकार नक्की आहे, तिथं मला योग्य न्याय मिळेल असा मला विश्वास आहे.
साहेब, आपण संजय काळे यांच्या विरुद्ध देखील आक्षेप घेतला होता, तर ते तुमचा पण तो आक्षेप फेटाळला, त्याबाबत काय म्हणाल?
त्याबाबत मी परत त्यांचा अर्ज बाद होण्यासाठी परत वरच्या कोर्टात जाणार आहेच ना. जेवढे जेवढ्यांच्या विरोधात मी आक्षेप घेतला आहे ती सगळी कागदपत्र काढून त्यांचे सुद्धा अर्ज बाद व्हावेत यासाठी मी वरच्या कोर्टात जाणार आहे. ते वेगळं सांगायची आवश्यकता नाही.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या संदर्भात
मला नाही सांगायचं काही, खरं दबाव आहे नाही आहे तो त्यांचा भाग आहे, परंतु मला एवढंच समजतं की माझा अर्ज बाद झाला आहे तर मी वरच्या कोर्टामध्ये माझा अर्ज मंजूर होण्यासाठी दाद मागणार आहे.
अधिकाऱ्याच्या निर्णयावर समाधानी?
असमाधानी आहे म्हणून तर वरती जाणार आहे ना मी. समाधानी असतो तर माझा अर्ज मंजूर झाला असता.
ऑफिशियली अवैध ठरल्याचा कोणताही नाही, पण आता तुमच्याकडूनही कळते आणि इथे ऑफिसमध्ये कळाले, पण तसं अजून त्यांना लेखी कळवलेलं नाही. आणि अर्ज वैध अवैध हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा तो अधिकार आहे.
आणि याला चॅलेंज करता येत आहे. त्याच्यामुळं आता रघुनाथ शेटनी सांगितल्याप्रमाणे पुढची प्रक्रिया प्रोसेस ते करतील.
तुम्ही रघुनाथ लेंडेंसोबत का सत्ताधाऱ्यांसोबत?
आम्ही शेतकऱ्यांसोबत.
शेतकरी दोघांसोबत पण आहेत.
ते योग्य वेळेला बघू, अजून सगळं व्हायचं आहे,
अच्छा, म्हणजे पुढचं अजून बाकी आहे.
सगळंच बाकी आहे.
Thank you.
Raghunath Lende यांचा अर्ज अवैध झाल्यामुळं आपल्याला काही तोटा होईल असं वाटतं?
काय कारण आहे? उलटं मला असं वाटतंय की अजून फायदा होईल.